Welcome back again in eDeep Study. सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण 12वी नंतर काय करायचं, आपला रिझल्ट लागलेला आहे, ठीक आहे. सगळ्यांना चांगले मार्क, I hope सगळ्यांना चांगले मार्क मिळाले असतील आणि आपण आपल्या मार्कानुसार आपण पुढं आपल्या आवडीनुसार सगळ्यांनी करायचं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे आवडतंय, जे आपल्या पॅशन्स आहेत, म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात ते करा. हे आजोबा हे सांगताय, काका हे सांगताय, चुलते हे सांगताय, कोणी रिलेटिव्ह काहीतरी म्हणताय, त्यांच्या म्हणण्यानुसार नका करू. म्हणजे तुम्हाला जे आवडतंय, ज्या फील्डमध्ये तुम्हाला वाटते स्कोप आहे, आपल्या याच्यात फ्युचर ब्राईट आहे, तशा गोष्टी करायच्या विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. आपण याच्यात सायन्स बघणार विद्यार्थी मित्रांनो. सायन्समध्ये कोणत्या फॅकल्टीचे, कारण याच्या अगोदर मी तुम्हाला आर्टमध्ये सांगितलंय, आर्टमध्ये काय काय गोष्टी, कोणत्या कोणत्या गोष्टी आहे, आर्ट आणि कॉमर्सचं सांगितलंय आणि दहावीचं पण मी तुम्हाला बोललोय की दहावीच्या नंतर कोणते कोणते डिप्लोमा वगैरे आहेत. याच्यात फक्त आपण सायन्सविषयी बोलणार आहे की 12th सायन्सच्या नंतर जर तुम्ही 12th science जर घेतलेलं असेल तर सायन्स नंतर तुम्हाला कोणते चान्सेस आहेत ते आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, सायन्स नंतर बघा PCMB, physics, chemistry, math आणि बायोलॉजी तुमचे सब्जेक्ट असतील तर बघा सब्जेक्टनुसार तुम्हाला किती फील्ड आहेत आणि किती तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज आहेत. फक्त सायन्स आहे, कारण आर्ट आणि कॉमर्सचा जो आहे तो स्पेशल व्हिडिओ आपण याच्या अगोदर बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ठीक आहे. बघा आता आपण एक बघूया. बघा BSc dairy technology आहे, 4 वर्षाचा कोर्स आहे, त्यानंतर 2 वर्ष MBA तुम्ही करू शकता, ठीक आहे. नंतर बॅचलर ऑफ फार्मसी, ठीक आहे, त्याला आपण बी फार्मा म्हणतो. बी फार्मा केल्यानंतर तुम्ही बी फार्मावरून MBA पण करू शकता किंवा मास्टर ऑफ फार्मसी पण करू शकतात, ठीक आहे. मास्टर ऑफ फार्मसी पण तुम्हाला करता येते बी फार्मावरून. नंतर त्याच्यानंतर इंडियन नेव्ही एअरफोर्स डिफेन्समध्ये पण तुम्ही जाऊ शकता 12thच्या याच्यावर, ठीक आहे. त्यानंतर आहे BTech agriculture आहे, बायोटेक्नॉलॉजी, त्याच्यात पण करू शकता. त्यावरून तुम्हाला MBA पण करता येते आणि MTech agriculture पण करता येते, ठीक आहे. BSc आहे, BSc biotechnology पण आहे. बायोटेक्नॉलॉजी नंतर तुम्ही MBA पण करू शकता, MBA नंतर MSc biotechnology पण तुम्ही करू शकता. नंतर BSc agriculture विद्यार्थी मित्रांनो, ॲग्रिकल्चर नंतर तुम्ही MSc animal husbandry dairy technology पण करू शकतात, 2 वर्षाचा कोर्स आहे. त्यानंतर त्यावरून MBA पण करू शकतात. बघा सायन्स विषयी बोलतो आपण फक्त, असं एवढे एवढे कोर्स आहेत एक प्रत्येक इयरचे. आता नेक्स्ट वन बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर आता पुढचं जो आहे पुढं बघा, आता पुढं तुम्हाला दिले NDA, national defence अकॅडमीमध्ये आर्मी आणि एअरफोर्सचं डायरेक्टली हे असते आपला, जर ती CET वगैरे दिली आर्मीची तर आपला डायरेक्टली तेवढ्या वर्षासाठी तिथे नंबर लागतो आणि आपण डायरेक्ट तिथं ऑफिसर म्हणून बाहेर निघतो. तर BArch diploma in interior landscape designer ते पण करू शकतो. Bachelor of planning and designing 5 वर्षाचा कोर्स आहे, ठीक आहे. ते केल्याच्या नंतर म्हणजे हे जर कोर्स तुम्ही केले तर त्यावरून तुम्ही ISC पण एक तयारी करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब रेल्वे पण मिळते, जॉब इंजिनिअरिंग सेक्टर कंपनीमध्ये पण मिळते, मराईन इंजिनियर पण तुम्ही करू शकता, ठीक आहे. मराईन इंजिनियर कुठून आहे? मर्चंट नेव्ही. हां, मर्चंट नेव्ही केल्याच्या नंतर ते आहे.
तर ME आहे, ME नंतर इंजिनिअरिंग किंवा तुम्ही टीचिंगचं पण तुम्ही फील्ड चॉईस करू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर या MPSC UPSC exam तुम्हाला आर्ट कॉमर्समध्ये पण सांगितले की ग्रॅज्युएशन केल्यानंतर तुम्ही कोणती डिग्री जर केली MPSC UPSC करू शकता. UPSC म्हणजे IAS, IRS, IFS आणि IPS, ठीक आहे, या आहेत. नाहीतर मग तुम्ही MPSC आपल्या स्टेट लेवलची जे त्याच्यात डेप्युटी कलेक्टरपासून तर नायब तहसीलदारपर्यंत खालच्या पोस्ट असतात, त्याच्यात मिनिमम 20च्या आसपास पोस्ट आहेत नायब तहसीलदारपर्यंत MPSCमधून, ठीक आहे. हे चांगले प्रिपेअर करत. नंतर डिफेन्स डायरेक्टली एंट्री, डायरेक्ट एंट्रीमध्ये पण असते तुला डिफेन्स जर केलं तर इंडियन नेव्हीमधून. तर पुढे आहे विद्यार्थी BE आहे, BE केल्यानंतर तुम्ही MS पण करू शकता आणि BTech केल्यानंतर तुम्ही MBA पण करू शकतात. ही झाले आपले काय PCMB, ठीक आहे, PCMB group असल्यावर आता विथ PCM, फक्त PCM जर असेल तुमचं काय फिजिक्स केमिस्ट्री मॅथ आणि ठीक आहे फिजिक्स केमिस्ट्री आणि मॅथ जर असेल तर याच्यात बघा विद्यार्थी मित्रांनो, फिजिक्स केमिस्ट्री मॅथ जर असेल तुमचं तर याच्यात तुम्ही काय करू शकता बघा, BTech, ठीक आहे, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये BTech करू शकता. त्यानंतर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सिव्हिलचा एक कोर्स 2 वर्षाचा, ते पण करू शकता. नंतर MBA आहे, MBA त्याच्यावरून पण करते. डायरेक्ट इंजिनिअरिंग डिप्लोमा 2 वर्षाचा असतो, तो पण तुम्ही डायरेक्ट करू शकता. नंतर BCS, BCA आणि BCS, BCC, ठीक आहे, bachelor of computer science, bachelor of computer application आणि बॅचलर ऑफ सॉफ्टवेअर, ठीक आहे, ही आहेत. त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही MS, MCA पण करू शकता, मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर, MCS पण करू शकता, ठीक आहे, MCM आणि MBA पण करू शकतात. Film television diploma, film television diploma पण आहे, 2 वर्षाचा कोर्स येतो. जॉब इन प्रोडक्शन TV चॅनलमध्ये वगैरे तुम्हाला मिळते. त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंट, हॉटेल मॅनेजमेंटला पण चांगली संधी आहे 12th नंतर, ते पण तुम्ही करू शकता. 3 ते 4 वर्षाचा कोर्स असतो विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. हे झालं की आपल्या PCMBच्या या फॅकल्टी झाल्या विद्यार्थी मित्रांनो. आता PCBच्या बघू आपण. PCB ते की PCM झाले, आता PCBवर पहिले आपण PCMB घेतलं, नंतर PCB, नंतर आता PCM, आता नंतर PCB, physics chemistry bio आणि मॅथ. हे जर असेल तर तुम्ही बघा विद्यार्थी मित्रांनो, PCB जर असेल तर BMS वर तुमचा नंबर लागेल, BHMS, BUMS पण करू शकता, BVSC पण करू शकता. नंतर BDS doctor दातांचा ते म्हणजे MDS करू शकता. नंतर MBBS आहे, जर तुम्हाला नीटमध्ये चांगले स्कोर आले तर तुम्ही MBBS, MBBS नंतर MD 3 वर्षाच्या नंतर MS पण आणि स्पेशल डिप्लोमा पण त्याच्यात तुम्ही MBBमध्ये करू शकता MBBSमध्ये. नंतर BSc nursing पण आहे विद्यार्थी मित्रांनो, 3 ते 4 वर्षाचा कोर्स आहे BSc nursing. नंतर 4.5 वर्षाचा कोर्स आहे फार्मा मेडिकल कोर्स आहे, ठीक आहे, तो पण आहे, तो पण करू शकता PCB असेल तर. नंतर डिप्लोमा इन नर्सिंग, BScवर तुम्ही नर्सिंग पण करू शकता, ठीक आहे. नंतर BMLT पण आहे, 3 वर्षाचा कोर्स. नंतर BSc home science पण आहे, ठीक आहे. त्यानंतर BSc जर घेतलं, ग्रॅज्युएशन जर करायचं तर त्याच्यात काय बॉटनी, मायक्रोबायोलॉजी, झुलॉजी आणि केमिस्ट्री असतो, हो, ठीक आहे. हे सिम्पल याच्यामध्ये ग्रॅज्युएशन करू शकता. त्यानंतर तुम्ही पुढं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पुढं 2 वर्षात काय MSc ठीक आहे, MSc biotech करू शकता किंवा MPhil MTech बायोटेकमध्ये ते तुम्ही पुढं जे आहे MPhil वगैरे किंवा पुढची डिग्री तुम्ही ती करू शकता विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे काय विद्यार्थी मित्रांनो, आपला हा जो आहे हा मी तुम्हाला सांगितला कशाचा PCB. PCB नंतर एवढ्या अपॉर्च्युनिटी तुम्हाला, जर PCB जर ग्रुप असेल तर एवढ्या अपॉर्च्युनिटी इतके इतके इयरमध्ये तुम्ही एवढं करू शकता. म्हणजे सगळे मेडिकल फील्ड, ठीक आहे, 80-90% तुम्हाला याच्यात मेडिकल फील्ड मिळतील. Then विद्यार्थी मित्रांनो, याच्यात जे PCM जर ग्रुप असेल, PCM group नंतर फिजिक्स केमिस्ट्री मॅथ असेल तर तुम्हाला एवढ्या फॅकल्टीज आहेत. BCS झालं, BMC झालं, MBA, MTech, ठीक आहे, हॉटेल मॅनेजमेंट वगैरे तुम्हाला हे PCMवर मिळू शकतात. आणि आता पूर्ण PCMB जर असेल तर एवढ्या PCMBचे एवढे कोर्स आहेत, ठीक आहे. हे कोर्स मी तुम्हाला प्रत्येकी सांगितलं, एवढे कोर्स तुम्ही करू शकता विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यांनी आपापल्या आवडीनुसार आपला कोर्स निवडायचा आहे, आपलं करिअर चांगल्या पद्धतीनं करायचं आहे, चांगलं फोकस करायचं आहे. आणि कोणत्या गोष्टीत ना जर तुम्हाला मार्क्स कमी जरी आले तरी निगेटिव्ह व्हायचं नाही, सर्वात मेन पार्ट निगेटिव्ह व्हायचं नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण ठीक आहे, बी पॉझिटिव्ह, नेहमी पॉझिटिव्ह राहा, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, ठीक आहे. स्कोअर काय एवढं मॅटर करत नाही आपल्या आयुष्यामध्ये. इथून पुढं तुमची खरी लढाई, तुमच्या आयुष्याची खरी लढाई इथून पुढं स्टार्ट होते, म्हणजे या कोर्सेसवर डिपेंड आहे आणि खरी लढाई तुमची इथून स्टार्ट होणार आहे. त्यामुळं काय विद्यार्थी मित्रांनो, आपण या खरी लढाईत खरं उतरायचं आहे आणि आपण आपलं करिअर करायचं आहे आणि आपलं आयुष्य सुंदर पद्धतीनं जगायचं आहे आणि आपल्या फॅमिलीला, आपल्या आईवडिलांना जगवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. एवढ्या फील्ड आहेत विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आवडीनुसार सगळ्यांनी चॉईस करा, ट्रेंडनुसार करा, ज्या तुम्हाला लवकर सक्सेस मिळेल आणि लवकर तुमची अर्निंग स्टार्ट होईल, ठीक आहे. तरी हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजूबाजूला शेअर करा, सगळ्यांना सांगा, ठीक आहे. कोणीही कन्फ्यूज होऊ नका, कारण इथून पुढं तुमचं जर ही फील्ड जर चुकली, तुम्ही जर एक वर्ष केलं तर तुमचं नंतर बॅक आले तर तुमचं वर्ष वाया जाते, नंतर काही करता येते. म्हणजे ना पाऊल ठेवताना विद्यार्थी मित्रांनो प्रॉपर पाऊल ठेवायचे सगळ्यांना, एकदम व्यवस्थित शांततेत, एकदम प्रॉपर माइंड सेट करायचं. एवढे कोर्स मी तुम्हाला सांगितले, भरपूर कोर्स आहेत, म्हणजे तुमच्यात क्वालिटी असेल ना तर तुम्ही काही करू शकता. You can do anything, you can do anything. That's why just think, व्यवस्थित विचार करा आणि व्यवस्थित डिसिजन घ्या आपल्या आयुष्याचा, ठीक आहे. आणि तुम्हाला वाटलं तर आपल्या जर आपले कोणी टीचर फेवरमध्ये असतील आपल्या फील्डमध्ये किंवा आपल्या रिलेटिव्हजमध्ये कोणी टॉप टीचर कोणी शिकलेलं असेल त्यांच्याकडनं हेल्प घ्या, सजेशन्स घ्या आणि त्यानंतर स्वतः डिसिजन घ्या विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी सगळ्यांना ऑल the best आणि आपण आपल्या फील्डमध्ये यश मिळवा आणि आपलं आयुष्य सुंदर पद्धतीने जगा, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहे. अजून काही अडचण आली तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करा, ठीक आहे. भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये. नंतर अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर त्यावर आपण बोलू. त्यावर अजून तुम्हाला काही एखादी फील्ड वाटली की ही फील्ड आहे, मला नक्की मेसेज करा, त्यावर मी अजून डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला त्यासाठी पाठवेल, ठीक आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यांना माझा नमस्कार आणि जय हिंद.